प्रसारित करीत आहोत आकाशवाणीच्या सुवर्ण महोत्सवी रत्नागिरी केंद्र निर्मित नवरात्र विशेष कार्यक्रम जागर स्त्री शक्तीचा, जागर शिक्षणाचा.
या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः.
नवरात्री निमित्त विशेष कार्यक्रम जागर स्त्री शक्तीचा, जागर शिक्षणाचा.
रसिक श्रोते हो, नमस्कार. नवरात्र विशेष जागर स्त्री शक्तीचा, जागर शिक्षणाचा या कार्यक्रमात मी रेडिओ सखी संपदा जोशी आपलं मनःपूर्वक स्वागत करते. आज आपल्यासोबत आहेत शिक्षणतज्ज्ञ, लेखिका आणि समाजसेविका रेणुताई दांडेकर. ग्रामीण भागात शिक्षणाची बीजं पेरणं, लोकसाधना संस्थेद्वारे सर्वांगीण ग्रामविकास घडवणं आणि मुलांमध्ये सृजनशीलता रुजवणं हेच त्यांचं आयुष्यभराचं ध्येय राहिलेलं आहे. त्यांच्या या प्रेरणादायी प्रवासाविषयी आणि अनुभवांविषयी आज आपण त्यांच्याशी फोनवरून संवाद साधणार आहोत. नमस्कार रेणुताई, कार्यक्रमामध्ये तुमचं स्वागत.
नमस्कार, नमस्कार. सगळ्या श्रोत्यांना माझा मनपूर्वक नमस्कार.
रेणुताई, प्राध्यापिका म्हणून शहरात तुम्ही पूर्वी नोकरी करत होतात आणि ती सोडून दापोलीजवळच्या चिखलगावसारख्या खेड्यामध्ये तुम्ही आलात.
हा. हो.
शाळा सुरू करण्याची तुमची तेव्हा इच्छा होती, तुम्ही तो निर्णय घेतलात, तर काय प्रेरणा होती त्यामागे?
म्हणजे मी मूळ वाईची आहे आणि वाईला कॉलेजमध्ये असताना ते एक स्वप्नाळू वय असतं आणि खरं म्हणजे मी तेव्हाच ठरवलं होतं की आपण खेड्यात जाऊन काम करायचं.
बर. हं. अच्छा.
पण ते तसं केवळ स्वप्न होतं आणि त्याच वेळेस वाचनात पण अनेक गोष्टी आल्या आणि म्हणजे गांधी आम्हाला पुस्तक हे रॅपिड रीडरला होतं, पण ते आम्हाला आमच्या प्राचार्यांनी इतकं इतकं मन लावून आणि इतकं सुंदर शिकवलं की कदाचित खेड्याविषयीची ओढ माझ्या मनात तेव्हा निर्माण झाली.
हं. हं, हं. हो. हं, हं.
कोणतं खेडं असं काहीच ठरवलेलं नव्हतं, पण मग हा सगळा शिक्षणाचा प्रवास ग्रॅज्युएट, MA करत करत मी नांदेडला सिनियर कॉलेजला प्राध्यापक होते.
हां, हां. हं. वाह!
तर सरांशी पण हे बोललेले होते, नरहर कुरुंदकर सरांशी, की मला खेड्यात जाऊन काम करायचंय.
हं.
तर ते म्हणले की तू काम करू शकतेस इथे कॉलेज करून सुद्धा.
हं.
म्हटलं मला तसं नाही करायचं, मला पूर्ण वेळ ते काम करायचंय, कारण ज्या नव्या संकल्पना आहेत त्या आपण दोन ठिकाणी इतकी नाही माझी क्षमता. तर मी कॉलेज सोडायचा निर्णय घेतलाय आणि मी खेड्यात जाणार आहे. तेव्हाच राजाची भेट झाली, त्याचं पण स्वप्न तेच होतं, त्यामुळे म्हणून मग मी कोकणात गेले.
अच्छा.
<laughs>
आणि दापोलीला आलात तुम्ही.
हो, दापोलीच्या जवळ चिखलगाव आहे, तिथे आम्ही काम सुरू केलं.
तिथे आल्यानंतर लोकसाधना नावाची संस्था तुम्ही सुरू केलीत, हो ना?
हो.
मग तेव्हा तिथल्या ग्रामस्थांचं सहकार्य कसं होतं? म्हणजे तुम्हाला सहज मिळालं की काही आव्हानांना तोंड द्यायला लागलं? कसा होता अनुभव?
नाही, कसं आहे की कोणतेही काम जेव्हा नवीन आणि वेगळं सुरू होतं तेव्हा ती आव्हानं असतातच. म्हणजे हे एकदा गृहीत धरलं की ते आव्हान नाही वाटत मग, किंवा मग तो विरोधही वाटत नाही, कारण विरोध माणसांचा नसतो, तो विरोध त्यांच्या प्रवृत्तीचा असतो. तर त्यामुळे त्या सगळ्यांना हे समजून देत देत पुढे जाणं खूप महत्वाचं होतं. आणि त्याला मग सुरुवात केली. आम्ही गावोगाव फिरायचो, तेव्हा जवळजवळ 10-15 किलोमीटर चाल व्हायची. प्रत्येक गावात प्रत्येक घरी आम्ही जायचो आणि गप्पा मारायचो. शाळेत पाठवा असं अजिबात सांगायचो नाही, नुसत्या गप्पा मारायचो, काही गोष्टी करायचो. मग त्यांना हे कोड वाटायला लागली की
आपल्यातलेच आहेत असं त्यांना ते वाटायला लागलं.
तिथे गेल्यावर मग मी त्यांच्यासारखी राहायला लागले. म्हणजे मग त्यांच्यासारख्या कपडे, त्यांची भाषा शिकले बोलताना. मग त्यांना असं वाटलं की नाही, हे ह्यांना जर आपली भाषा येते तर त्यांची भाषा आपल्याला का नाही येऊ? तर असं समीकरण झालं. आणि त्यामुळे आव्हान विरोध हा होणारच असतो, आणि जेवढा विरोध 100% तेवढी कामाची गरज जास्त.
पण आपुलकीनं तुम्ही सगळ्यांना आपलंसं केलं तिथे.
आणि लोकांनी पण खूप आपलं मानलं.
बरोबर. रेणुताई, लोकसाधना या संस्थेमध्ये वेगवेगळ्या प्रकारची कार्य चालतात, तर त्या संस्थेच्या कार्याबद्दल जरा सांगा ना.
हां, ते म्हणजे आता 40 वर्ष होऊन गेली संस्था स्थापन होऊन. लोकमान्य सार्वजनिक धर्मादाय न्यास हे संस्थेचं खरं नाव आहे. पण आम्ही लोकसाधना त्याचा शॉर्ट फॉर्म केला, कारण एवढं म्हणायला पण हे होतं आणि लोकसाधनेला अर्थ पण चांगला आहे. तर गरजेप्रमाणे म्हणजे या मुलांमध्ये खूप कौशल्य आहे, खूप येतं या मुलांना, ही मुलं खूप चालतात, तर आपण त्यांच्यासाठी वेगळं शिक्षण सुरू करूया. त्यामुळे आम्ही शिक्षणातले अनेक प्रयोग सुरू केले. आम्ही हा शब्द मुद्दाम वापरते कारण एकटी मी काहीच करू शकले नसते. तर जे माझे सर्व शिक्षक सहकारी आहेत, तर आम्ही सगळ्यांनी मिळून एखादी गोष्ट सुरू करायची तर त्याच्यावर चर्चा करून ठरवायचो, यात मुलांना पण सहभागी करून घ्यायचो वगैरे. पण आता सध्या पहिली ते 12वी पर्यंत आमच्या इथे शिक्षण दिलं जातं. नंतर मुलांचं आणि मुलींचं वसतिगृह आहे, या ठिकाणी आता जवळजवळ 180 मुलं शिक्षण घेत आहेत निवासी राहून. आणि आमच्याकडे महत्वाची गोष्ट म्हणजे कौशल्य शिक्षण कार्यक्रम आहे. म्हणजे देशात हा जो आत्ता सुरू झाला काही वर्षापूर्वी, तो आमच्याकडे 95 पासून आहे. आणि जे डॉक्टर SS Kalbag म्हणून जे आहेत विज्ञान आश्रमाचे, तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सुरू केला. तर त्याप्रमाणे 4 ट्रेड सुरू झाले, engineering, agriculture, home science, pathology, environment आणि एनर्जी.
आमचं असं मत होतं म्हणजे शाळा सुरू करण्यापाठीमागे पण की इथून जी लहान लहान मुलं मुंबईला ड्रेन होतात आणि मग मुंबईतच त्यांचं सगळं आयुष्य जातं, गावाकडे कधीतरी येतात, मग इथली माणसं मनी ऑर्डरवर जगतात, तर हे सगळं बंद झालं पाहिजे आणि इथलं मूल इथे राहून इथला विकास त्यांनी केला पाहिजे.
हो. हं.
आणि म्हणून मग या 4 ट्रेड्समुळे आता खूप मुलं उद्योजक बनली आहेत.
वाह, वाह!
म्हणजे उद्योजक नाही तर आपल्या संस्थेची ट्रस्टी झाली आहेत, सरपंच झाली आहेत आणि अतिशय वेगळ्या जाणीवेने ती काम करतायत.
वाह, वाह! म्हणजे गेल्या 40 वर्षात तुम्ही जे बीज पेरलं होतं, चांगला तो वृक्ष फोफावलाय म्हणायला हरकत नाही.
हो, हो, हो.
खूप छान.
हा, म्हणजे रुजला तरी निदान.
<chuckles> मुलांच्या शिक्षणाबरोबरच महिला सबलीकरण, ग्रामविकास या क्षेत्रात सुद्धा तुम्ही काम केलंय.
हो.
तर तो अनुभव, त्या आठवणी किंवा एखादी जिव्हाळ्याची गोष्ट काय असेल तर ती आम्हाला नक्की ऐकायला आवडेल.
हो. म्हणजे हे सगळं मी शाळेमध्ये असतानाच करत होते.
हां.
आताही करते म्हणजे, कारण अनेक ठिकाणी जाते, पण तेव्हा जास्त व्हायचं की या खेड्यातल्या बायकांना हे माहीत नव्हतं की आपण किती चांगलं स्वयंपाक करू शकतो.
हां.
आणि मग त्यांना आमचं हे जे गृह विभाग आहे त्याच्यातून आम्ही ट्रेनिंग द्यायला सुरुवात केली.
बरं.
मग ते त्यांचे पदार्थ बनवायला लागल्या, पण ते विकायचे कुठे?
हं.
तर मग मी त्यांना आयडिया सांगितली की नाहीतरी तुमचे घरवाले मुंबईला जातात, मग मुंबईला द्या त्यांच्याबरोबर आणि ते विकतील आजूबाजूला.
हां. हो. हं. हं, हं, हं.
फक्त तुम्ही परत पैसे मागू नका, कारण पैसे त्यांच्याकडचे संपलेले असतील, पण तुम्ही त्या बदल्यात काहीतरी वस्तू आणायला सांगा त्यांना,
हं. <chuckles> बरोबर. घरात उपयोगी.
असं. हा, घरात उपयोगी असं. काही ठिकाणी बायकांनी बोलायचं, काही विषय दिले आणि बायका बोलत्या झाल्या.
हं.
मग ज्या कुठेही सभेत बोलत नव्हत्या बायका सभेत बोलायला लागल्या, त्या लिहायला लागल्या, मग त्याचं संकलन केलं. आता हळदी कुंकवाला आम्ही हळदी कुंकू म्हणत नाही, तिळगुळ समारंभ म्हणतो. मग विधवा स्त्रिया त्यामुळे यायला लागल्या, मग त्यांनाही सगळं वाण आम्ही द्यायचो, कुंकू लावायचो.
हं. हं, हं. हं. म्हणजे त्या महिलांमधले जे सुप्त गुण होते ते तुम्ही ओळखले.
हा.
तुम्ही आत्मचरित्र सुद्धा लिहिलंय, प्रिय प्रतिमास रेणूकडून असं नाव आहे ना?
हो, रेणूकडून.
तर या नावाबद्दल जरा सांगा ना, जरा वेगळं वाटतंय नाव.
<laughs> प्रतिमा हे माझं माहेरचं नाव आहे आणि साधारण काही लिहिलं की मी मुलांशी बोलते, म्हणजे माझ्या मुलांशी.
अच्छा. हं. हां.
तर तेव्हा मी लिहिलं, तेव्हा मी मुलाला विचारलं कैवलला की काय नाव द्यावं, मला काही सुचत नाही, म्हणजे मला असं काही कामाचं वगैरे नाव नाही द्यायचं.
हं, हं.
तर मग त्यांनी हे नाव सुचवलं, मी म्हटलं मला खूप आवडलं, एकदम देऊन टाकू आपण.
हो.
<laughs> तर लग्न झालेली रेणू कामाबद्दल तिच्या पूर्वीच्या व्यक्तिमत्वाला काही सांगते अशी ती कल्पना आहे.
<chuckles> हं. हां. हं, हं. हं. खूप छान कल्पना.
त्यामुळे ते खूप खूप प्रसिद्ध झालं ते पुस्तक.
हं, हं. हं.
आणि एक नव्यानं स्वतःकडे बघायची संधी मिळाली असेल ना हे लिखाण सगळं करताना?
हो हो हो, नक्की नक्कीच ना.
लेखन किंवा अध्यापन, समाजकार्य हे सगळं एवढं मोठं कार्य करत असताना एक स्वतःची म्हणून स्पेस असते ना किंवा एक स्वतःचा म्हणून वेळ असतो ना, तर तेव्हा तुम्ही काय करत होतात किंवा आता तुमची काय आवड तुम्ही जपताय?
हो. सध्या मी खूप वेगळ्या विषयावर जे बरेच दिवस माझ्या मनामध्ये होते ते लिहितेय, की आपल्या पुस्तकातून साधारण एक वाक्य असतं की आपलं प्राचीन पौराणिक साहित्य आपल्याकडे खूप निर्माण झालं, वेद निर्माण झाले, पण या वाक्याच्या पुढे काही जात नाही.
हां. हं. हां.
तर आता मी सध्या मुलांसाठी वेद, म्हणजे चारी वेद मुलांसाठी, मुलांसाठी गीता, ज्ञानेश्वरीतून व्यक्तिमत्व विकास अशी पुस्तकं लिहिली आहेत आता, म्हणजे जी माझ्या बरेच दिवस मनात होती.
हं. हं, हं. हां. हं. हं, हं, हं.
असं ज्ञानेश्वरीचं पण करायचं मनात आहे, त्याप्रमाणे काम थोडं सुरू आहे.
हं, हं.
माहीत नाही कधी होईल, पण त्या सगळ्या ओव्या न घेता प्रत्येक अध्यायातल्या 20, 25, 15 ज्या जेवढ्या आवडतील तेवढ्या अशा घेतल्या आहेत.
हं.
खूप उदास झाले, काही वाटलं की मी ज्ञानेश्वरी उघडून बसते. <laughs> अर्जुनाला कृष्ण भेटला, आपल्याला भेटतोय का बघूया.
<laughs> ताई, तुम्हाला बाया कर्वे पुरस्कार मिळालाय, पद्मश्री अनुताई वाघ पुरस्कार मिळालाय, महापालक सन्मान किंवा समाजगौरव पुरस्कार असे अनेक पुरस्कार मिळालेले आहेत, तुम्हाला सन्मानित केलेलं आहे.
<laughs> हो. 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 हो.
तरीही तुमचं हे बोलणं जे आहे किंवा मी तुमच्या संपर्कात आल्यापासूनचं तुमचं वागणं बघतीये, तर खूप प्रेमानं बोलणं, आपुलकीनं बोलणं, तर <laughs> हा साधेपणा कुठून आला?
तो मात्र मला माहिती नाहीये.
हां.
काय होतं ना की खूप मोठी माणसं कधी कधी मी बघत होते, आता कुरुंदकरांसारखा माणूस किती साधा होता.
बरोबर.
नाही असं कधी वाटलं, म्हणजे दागिने, कपडा, लत्ता याची ओढ.
अच्छा.
हा, म्हणजे इतरांनी केलं तर मला आवडतं ते, पण मला स्वतःला वाटत नाही, आवडत नाही असं पण नाही, पण नाही वाटत म्हणजे असं की आता काहीतरी वेगळं आहे.
हं, हं. स्वतःला आनंद घेत दुसऱ्यांशी असं प्रेमानं बोलणं, त्यांनाही आनंद देणं, हा आनंद तुम्ही वाटताय, खरोखर खूप छान आहे. जाता जाता शिक्षक, पालक, विद्यार्थी यांना एकच काय संदेश द्याल सगळ्यांना?
सगळ्यांनी एकमेकांना समजून घ्या.
वा. आणि मला वाटतं की ऐकणारे जे श्रोते आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हे मार्गदर्शन आहे की एकमेकांना समजून घेणं, की ज्याच्यातून वाद होणार नाहीत आणि चांगलं काहीतरी त्यातून निर्माण होईल, संवाद होईल.
हो ना. संवाद होतील.
तुटे वाद संवाद होतो हितकारी, हे आवश्यक झालेलं आहे आता सध्याच्या.
हो, खरंय.
रेणुताई, आपल्या आयुष्याचा आणि कार्याचा सगळा हा प्रवास ऐकताना आम्हाला सुद्धा खरंच एक नवीन ऊर्जा मिळाली. म्हणजे शिक्षण आणि समाजकार्याला दिशा देणारा तुमचा जो हा सगळा अनुभव आहे तर तो श्रोत्यांपर्यंत पोहोचवता आला हे आमच्यासाठी खरंच भाग्याची गोष्ट आहे. आणि आपण प्रत्यक्ष नाही भेटू शकलो, पण फोनवरून आमच्याशी तुम्ही हा संवाद साधलात तर त्याबद्दल आकाशवाणीच्या वतीने मी आपले खूप खूप आभार मानते.
हो ना. धन्यवाद.
श्रोते हो, नवरात्र विशेष जागर स्त्री शक्तीचा, जागर शिक्षणाचा या कार्यक्रमात आज आपण भेटलो शिक्षण तज्ज्ञ, लेखिका, समाजसेविका रेणुताई दांडेकर यांना. आता या कार्यक्रमातून मी रेडिओ सखी संपदा जोशी आपला निरोप घेते. नमस्कार.
या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः.
नवरात्रीनिमित्त विशेष कार्यक्रम जागर स्त्री शक्तीचा, जागर शिक्षणाचा.
आत्ताच आपण ऐकलात आकाशवाणीच्या सुवर्ण महोत्सवी रत्नागिरी केंद्र निर्मित नवरात्र विशेष कार्यक्रम जागर स्त्री शक्तीचा, जागर शिक्षणाचा.
या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते योगीराज बच्चे.